नमस्कार मी प्रनिल लीडा एस डी पी ओ मिरज विभाग सत्तावीस तारखेच्या रात्री आम्ही जिल्हा रात्रग्रस्त अधिकारी म्हणून माननीय पोलीस अधीक्षक सर यांच्या आदेशान्वये जिल्हा रात्रग्रस्त अधिकारी म्हणून कार्य करत असताना आम्हाला साधारण एक सव्वा दोनच्या सुमारास विभागीय रात्रग्रस्त अधिकारी पोलीस निरीक्षक कवठे महाकाळ पाटील साहेब यांचा फोन आला की त्यांच्या हद्दीमध्ये आरेवाडी गावाच्या जवळ पवार वस्तीमध्ये एक चार घरांमध्ये घरफोडीची घटना घडलेली आहे आणि सदर घटनेमधील जे आरोपी आहेत त्यांचं लोकेशन तिथे मिळत आहे आणि गोपनीय सूत्रानुसार त्यांचं आम्हाला माहिती सुद्धा मिळत आहे तर या माहितीच्या अनुषंगाने आम्ही तत्काळ तिथे रवाना झालो तिथे रवाना होऊन पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांना आम्ही सोबत घेऊन आरोपींचा शोध घेण्याचं काम सुरू केलं शोध मोहिमेमध्ये गावातील तरुण यांनी सुद्धा आम्हाला बरेच सहकार्य केलं त्यामध्ये शोध घेत असताना लांबीवाडी गावाजवळ आम्हाला एका दुचाकीवर तीन इसम जाताना दिसले ते तीन इसम संशयित वाटत होते आम्ही जसं त्यांच्या जवळ गेलो तसं त्यांनी त्यांच्या दुचाकीची स्पीड वाढवली आणि वाढवलेल्या गतीमुळे ते रस्त्यावर घसरून पडले पडल्यानंतर तिथे न थांबता तात्काळ त्यांनी शेजारच्या शेतामध्ये पलायन केलं तिथे पळून जात असताना आम्ही त्यांना थांबण्याची विनंती केली की आम्ही काही तुम्हाला त्रास देणार नाही जे काही कायदेशीर कारवाई ती होईल तुम्ही नेमकं कोण आहात ते आम्हाला सांगा अशा पद्धतीने आम्ही त्यांना विनंती केली असता तरी सुद्धा त्यांनी थांबले नाही आणि आम्ही पाठलाग करू नये या उद्देशाने त्यांनी आमच्या दिशेने दगडफेक करण्यास सुरुवात केली ती दगडफेक होत असताना आणि नुकत्याच झालेल्या घटनेचा गरपुडी किंवा दरो दरोड्यासारख्या झालेल्या घटनेचा संदर्भ लक्षात घेता आम्ही स्वसंरक्षणार्थ तिथे आमच्या सर्व्हिस रिव्हॉल्वरमधून एक राऊंड फायर केला त्या दिशेने आणि हवेत आम्ही तो फायर केला होता त्यानंतर तीनही ती ते जे संशयित त्यांनी वेगवेगळ्या रस्त्यांनी पळण्यास सुरुवात केली आम्ही त्यांचा पाठलाग करून त्यातील एका व्यक्तीस ताब्यात घेतले ताब्यात घेतलेले असताना अंगजडतीमध्ये सदर व्यक्तीकडे एक धारदार हत्यार त्याच पद्धतीने एक मणिमंगळसूत्र हे सुद्धा आम्हाला तिथे सापडले पुढील कारवाई ह्यामध्ये कवठे पोलीस स्टेशन मध्ये होत आहे संशयिताला ताब्यात घेऊन त्याची चौकशी करून पुढील तपास जो आहे तो जत निभावण्याचे डीवाय एस पी सुनील साळंगेसाहेब हे करत आहेत